Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पवित्र पोर्टलमार्फत पदभरतीकरिता आजच्या वर्तमानपत्रामध्ये ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेली याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक पदभरतीविषयक असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीकरता जाहिरात. संस्था कोड दिलेला आहे पहा, 272512 SC 010. संस्थेचे नाव आहे श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ, विठ्ठलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संचलित श्री पांडुरंग विद्या मंदिर, विठ्ठलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, 412208. या अनुदानित माध्यमिक विद्यालयात पवित्र प्रणालीमार्फत सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात खालीलप्रमाणे शिक्षण सेवक पदे भरावायची आहेत. शैक्षणिक व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. मान्य दिनांक 22/1/2024 रोजीची दिलेली आहे. पाहूया, सर्वात प्रथम माध्यम आहे मराठी. ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी 16,000 मानधन असणार आहे. अनुदानित 100% पद आहे. मॅथमॅटिक्स आणि सायन्स या विषयासाठी शिकवण्याचे माध्यम मराठी आहे. शैक्षणिक आवश्यक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक अर्हता पात्रता diploma, graduation, TET paper 2 pass असणं गरजेचं आहे मॅथ्स सायन्ससाठी आणि एक पद आहे. त्याचबरोबर दुसरं जे पद आहे, हे दुसरं पदसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. मराठी माध्यमासाठी 9 ते 10साठी 18,000 मानधन असणार आहे. अनुदानित पद आहे. मॅथमॅटिक्स आणि सायन्स या विषयासाठी एक पद आहे. अशी एकूण दोन पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी आरक्षण पहा, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ या दोन संवर्गातून किंवा दोन आरक्षणातून ही पदभरती केली जाणार आहे. यानंतर पुढील जाहिरात आहे पहा, शिक्षण प्रसारक मंडळ, तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संस्था कोडसुद्धा दिलेला आहे. संचलित स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला, तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, 412208. या संस्था संचलित 100% अनुदानित माध्यमिक, 100% अनुदानित आहे, पाहू शकता या ठिकाणी. त्याचबरोबर 20% अनुदानित उच्च माध्यमिक विभागात पवित्र प्रणालीमार्फत सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात शिक्षण सेवक पदे भरावयाची आहेत. माध्यम आहे मराठी. अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5साठी एक पद आहे, पाहू शकता या ठिकाणी. D.Ed उमेदवारांसाठी या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट 1 ते 5साठी एक पद या ठिकाणी रिक्त आहे. दुसरं आहे 6 ते 8साठी मॅथमॅटिक्स आणि सायन्स या विषयासाठी अनुदानित पद आहे. इंग्लिश शिकवण्याचं माध्यम असणार आहे मॅथमॅटिक्स आणि सायन्स, यासाठी सुद्धा एक पद रिक्त आहे. यानंतर हायर सेकंडरीसाठी पहा आणि हायर सेकंडरीचा अगोदरच त्यांनी उल्लेख केलेला आहे. ही सर्वच्या सर्व पदं पार्शली ॲडेड म्हणजे 20% अनुदानासाठी आहेत.
यामध्ये विषय दिलेले आहेत पहा. मराठी विषयासाठी एक पद, हिस्ट्री जॉग्रफीसाठी एक पद आहे, इकॉनॉमिक्स कोऑपरेशनसाठी एक पद आहे, मॅथमॅटिक्ससाठी एक पद आहे आणि केमिस्ट्रीसाठी एक पद आहे. ही सर्व पदं, सर्वच्या सर्व पदं ही 20% अनुदानित आहेत. यानंतर या पदांसाठी जे आरक्षण निहाय तपशील आहे तो सुद्धा या ठिकाणी पाहूया. आरक्षण निहाय तपशील या ठिकाणी दिलेला आहे. अनुसूचित जाती करिता एकूण 3 पदं या ठिकाणी आहेत. राखीव महिला राखीव एक पदासह, अनुसूचित जमाती एक पद आहे, विमाप्र एक पद आहे, EWS एक पद आहे आणि खुल्या संवर्गासाठी एक पद असणार आहे. अशी ही पदभरतीची जाहिरात आजच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. पुढील जाहिरात आहे विदर्भ महिला वेलफेअर सोसायटी जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी ही जाहिरात आहे. पाहू शकता या ठिकाणी संस्थेचे नाव दिलेलं आहे आणि सर्व माहिती दिलेली आहे. या व्यवस्थापनाच्या चैतन्य प्राथमिक विद्यामंदिर जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदांसाठी शैक्षणिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीद्वारे नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय, पदनिहाय रिक्त पदांचा तपशील सुद्धा दिलेला आहे. मराठी माध्यमांसाठी अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5साठी पार्शली ॲडेड आहे 20% पहा. OBCसाठी एक पद या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी 20%च अनुदानित आहे. मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी एक पद आणि EWSसाठी हे पद असणार आहे. यानंतर पुढील जाहिरात आहे पहा. नेहरू शिक्षण संस्था नेरपर सोपंत, जिल्हा यवतमाळ द्वारा संचलित नेहरू कनिष्ठ महाविद्यालय नेरपर सोपंत, जिल्हा यवतमाळ. नेहरू कनिष्ठ महाविद्यालय नेरपर सोपंत येथे पवित्र प्रणालीवरील मान्यता दिनांक 22/1/2024 नुसार खालील अनुदानित विषयाकरता शिक्षकीय पदे भरावयाची आहे. अनुदानित पदं आहेत पहा या ठिकाणी. कोणती पदं आहेत पाहूया. विषय इतिहास, सहकार आणि वाणिज्य यासाठी शैक्षणिक पहा MA B.Ed Marathi माध्यम असणार आहे, एक पद आहे. MCom MA सह B.Ed एक पद आहे आणि MA MCom B.Ed यासाठी सुद्धा एक पद आहे. अशी 3 पदांकरता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी आरक्षण पहा, अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1, EWS 1 असं ही पदांसाठी मानधन या ठिकाणी असणार आहे. यानंतर पुढील जाहिरात आहे पहा. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात. जाहिरात मान्यता दिनांक आहे 24/1/2024 रोजी. संस्थेचं नाव दिलेलं आहे या ठिकाणी पाहूया कोणती संस्था आहे. महात्मा फुले शिक्षण संस्था हिवरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, 270507 SC 020. शाळेचे नाव आहे सहदेवराव भोपळे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिवरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. पवित्र प्रणालीमार्फत रिक्त पदानुसार इयत्ता 5वी ते 12वी करता खालील पदे भरावयाची आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. मराठी अपदवीधर शिक्षक वर्ग 5 म्हणजे 1 ते 5साठी असणार आहे किंवा वर्ग 5व्यासाठीच असणार आहे. मानधन आहे 16,000 अनुदानित आहेत. सर्व विषयासाठी HSC DTEd असणं आवश्यक आहे. TET paper 1 किंवा CTET paper 1, एकूण 2 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. पाहू शकता अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणता येईल, या पदांसाठी 2 पदं आहेत. यानंतर दुसरं पद आहे बघा 6 ते 8साठी अनुदानित आहे. गणित विषयासाठी BSc B.Ed एक पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. दुसरं पदसुद्धा आहे पदवीधर शिक्षक 6 ते 8साठी, हे पद मात्र अंशतः अनुदानित आहे 20% गणित विज्ञान विषयासाठी BSc B.Ed एक पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. त्यानंतर 6 ते 8साठीच मराठी माध्यमाचं दुसरं पद आहे अंशतः अनुदानित 20%साठी भाषा मराठी असणार आहे, BA B.Ed एक पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. त्यानंतर पदवीधर शिक्षक 9 ते 10साठी पूर्णतः अनुदानित दिलेलं आहे. पहा हे भाषा आणि इंग्रजी BA B.Ed TET आणि एक पद. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक अर्थात 11वी 12वीसाठी अनुदानित पद आहे मराठी आणि समाजशास्त्र MA B.Ed TET एक पद आहे. त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक अनुदानितसाठी इंग्रजी राज्यशास्त्र मराठी माध्यम असणार आहे, MA B.Ed TET 1 आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक 20% अनुदानासाठी 2 पद आहेत. यासाठी विषय आहेत पुस्तपालन, लेखाकर्म व अर्थशास्त्र आणि सचिवाची कार्यपद्धती व वाणिज्य संघटन या दोन्ही विषयासाठी या ठिकाणी पात्रतासुद्धा दिलेली आहे. MA Eco M.Com B.Ed 1 आणि M.Com B.Ed 1 अशी ही पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. ही एकूण 10 पदं भरली जाणार आहेत. यासाठी आरक्षण पुढील प्रमाणे असणार आहे. अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती महिला 1, भजब 1, भजक 1, भजड 1, EWS 1, EWS महिला 1, इमाव 1, इमाव महिला 1, खुला 1 अशी ही पदभरती या संस्थेमार्फत केली जाणार आहे. एकूण 10 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. श्री सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळ नागरगाव संचलित श्री सद्गुरू कृपा विद्यालय नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे 412211. आमच्या मान्यताप्राप्त अनुदानित विद्यालयामध्ये शिक्षण सेवक 2 पदे भरावयाची आहेत. माध्यम अनुदानित प्रकार मराठी अनुदानित पद आहे इयत्ता 6वी ते 8वीसाठी. शैक्षणिक अर्हता आहे BA B.Ed BSc B.Ed. विषय इंग्रजी गणित 1 1 पद आहे. SCसाठी 1 पद, VJसाठी 1 पद असणार आहे. अशा या 2 पदांसाठी ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि या जाहिरातीनुसार जे उमेदवार या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती नोंदणी केलेली आहेत या सर्व उमेदवारांना एक महत्त्वाची सूचना आहे या ठिकाणी, किंवा सांगावंसं वाटतं की या सर्व जाहिरातीची तुम्ही आत्ताच नोंदणी करून घ्या. ज्यानंतर पसंती क्रमांक ज्यावेळेस तुम्ही देणार आहात त्यावेळेस तुम्हाला याचा निश्चितपणाने फायदा होईल. त्यामुळे जेवढ्या काही जाहिराती पाहायला मिळतील तेवढ्या पाहून घ्या. त्यांची कात्रण असतील किंवा त्या पद्धतीचे आपले व्हिडिओ असतील ते नोंदणी करून ठेवा, जेणेकरून पसंतीक्रम देताना तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा. अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील जाहिराती हव्या आहेत यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच त्या जाहिरातीचा समावेश करता येईल. धन्यवाद.